आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
पस्तीस हजार एकर क्षेत्रावरील सोलर प्लांटच्या माध्यमातून होणार वीज पुरवठा सत्यजित देशमुख. महायुतीच्या माध्यमातून अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले असून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी सकाळी नऊ ते रात्री नऊ अशी बारा तास वीज पुरवठा मिळणार आहे. शिवाय कृषी पंपांच्या वीज बिलात पस्तीस टक्के सूट मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेची रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये केली आहे. यामुळे हे सरकार भरभरून देणारे सरकार असल्याचे सांगत येणाऱ्या वीस तारखेला महायुती सरकारलाच निवडून देण्याचं आवाहन शिराळा विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सत्यजित देशमुख यांनी केले. ते काल आयतोडे खुर्द येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये बोलत होते. यावेळी सम्राट महाडिक, संपत देशमुख, सुखदेव पाटील, दिबा पाटील, सागर खोत, आरपीआयचे सचिन जाधव, जगन्नाथ माळी, भानुदास मोठे, हनुमंत पाटील, केडी पाटील, उत्तम पाटील, राष्ट्रवादीचे चंद्रकांत पाटील, पैलवान अशोक पाटील, डॉक्टर मदन शेटे, मारुती जाधव, पैलवान अनिल पाटीलसह पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सत्यजित देशमुख पुढे म्हणाले की मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना आयतोडे खुर्दसाठी स्पीड बोट दिली, कनेगावला स्पीड बोट दिली, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात आल्या, गाव पाणंद रस्ते केले, पूर परिस्थितीमध्ये लागणाऱ्या सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केला. यामुळे काम करणारे माणसं निवडून द्या. आमचा पराभव झाला तरी आम्ही खचून न जाता पुन्हा नव्याने कामाला लागतो. यामुळे सर्वांनी एक वेळ संधी देऊन बघा, मी गावाचा कायापालट करीन, असे आश्वासन सुद्धा यावेळी सत्यजित देशमुख यांनी दिले.